सोमवारी मरणं पवित्र नाही, सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही. माळकरी सुद्धा नीट मरतात असा नियम नाही. असं काही डोकं वापरीत नका जाऊ. आता मी माळकरी आहे, पोपटावानी बोलतो, मरायच्या नाही मला अंड्याची पोळी मागू शकतो, त्याचं काय सांगतात ते? अशा काही टापा नाही आणायच्या. काही लोक म्हणले त्यांना काशी केली. काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं, काशीतच मरायचं असतं, ते तिथून गावात येतंय. मी दहाव्याचं खात नाही, तुझ्यामुळं कावळा येत नाही, जेव. हां, तुम्ही म्हणाल महाराज याला पुरावा, बारावा अध्याय पुरावे आपल्याकडे सकाळपर्यंत घ्यायचे. बारावा अध्याय, मोक्ष देऊन उदार होय कीर काशी, शरीर तये गावी भेज किजे. मग आता मरायची अटी आहे का? तुम्हाला मरून बिरून दाखवतो, स्वर्गात नेऊन घालतो पटकन. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, मरायला शुक्ल पक्ष असावं. तीन, मरायला उत्तरायण असावं. आता दक्षिणायन आहे, अजून दीड महिना कोणी घाई करायची नाही. ज्याला जायचं त्यानं वीस बारा नंतर खपाखप जा, काय होत नाही. पण ऐका, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तर आयन असावं. आणि पाया पडून सांगतो, माणसाचा मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा, म्हणजे माणूस खाता खाता मरावा. आणि पाचवी अट इतकी महत्वाची आहे, माणसाची इंद्रिय टवटवीत असावीत, याला धोका देऊ नका. मग एकानं विचारलं, महाराज हे वाचायचं कुठं? अध्याय नंबर आठ, श्लोक नंबर चोवीस, त्याच्यावरच्या वाव्या घरी गेल्यावर उचकायच्या लगेच. मग एकानं कीर्तनातच उभं राहून विचारलं, महाराज माणसं तरुणपणातच का जातात? तर तर फाशी घेणं, औषध पिणं, विहिरीत पडणं, अपघात होणं हे दैवाधीन मृत्यू नाही, हे कर्माधीन मृत्यू आहे. हा, आपल्याला माहिती आहे ना आपण चोरून लाईट घ्यायले, मग खोक्यात बोर्ड घालायची काय करा? आपल्याला माहिती आहे ना आपण पेले, मग झक मारायची, गाडी साईडला लावून झोपायचं ना. आपल्याला माहिती आहे ना आपल्याला ढुकलाय ढुकला यायला लागला, आपण गाडी साईडला लावून झोपून घ्या. अपघात होण्याचं कारण काय? आणि हे जे मरण हे देवाचं नाही आहे. ट्रक खाली, उभ्या ट्रक खाली गेला तो. मग एकानं कीर्तन जे महाराज तरुणपणात का जातात? त्याचं उत्तर अध्याय नंबर अठरा, ओळी नंबर शंभर, देहाच्या गावा आलिया, जन्मवृत्तीच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जयापरी. तुमच्या कपाळावर जेवढं सटवीना औषध, कोरोनाने पहा मारा तुम्ही, कोरोनाने एवढा धोका दिला, पण ज्या लोकांची गावाला गरज होती ती लोक नेले हो, भजने बिजने पार नेले हो. आणि ज्यांना अख्खं गाव कटाळलं होतं, हा येतो म्हातारं दवाखान्यात नेल्या नेल्या गाव अख्खं गाव म्हणायचं ते परत येणार नाही. आलंच बा. तिसऱ्याच दिवशी गावात राम राम, कस काय ठणठणीत. आता माळबीळ काढली, अंडे बिंडे हाणतोय, ओके. काय बुवा देवाने कला केली. चांगली चांगली माणसं सप्त्याचा कारभार करणारी, जत्राचा कारभार करणारी नेली हो. आणि ज्यांनी गावांचा बोंग्या केला ते ठुले हो. आमची टोळी पार कमी केली भजन्यांची, लई मग भजने मेली. कोणतरी झक मारली, अंडे खाल्यावर कोरोना होत नाही. लोकांनी वांगे दिले सोडून आणि हा ना अंडी कचा कच माळा तोडल्या. बरं ती माळ तोडीत नव्हतं, त्याची बायको खोडीची, काढा काढा तुम्ही गेले आम्हाला कोण आहे बाई, काढा काढा. कोणीतरी झक मारली, काढा प्यायल्यावर कोरोना होत नाही. लोकांनी दूध दिलं सोडून, हान काढा, तांब्यानं काढा. बरं तो काढा इतका नंगाट होता, इकडं प्याला इकडं आग, इकडं प्याला इकडं आग, इकडं प्याला, कोरोना गेला बाजूला, मुळ्यातच उठलं. काय सांगायचं त्याला, काही नवीन आणतात लोक. आणि तसं कर. आता आपल्याकडे लग्नात ॲटम आला नाही नवीन, कोणी बावळाटपणा पहिला नव्हता. व्याही भेट तो कार्यक्रम पहिला लग्नात होता नाही. ते आता कोणतरी झक मारली, व्याही भेट. आता ते व्याही एकमेकाचे कट्टर दुश्मन, लपड्याचं लगीन. हे पूर याचा चांगला पीस त्या पोऱ्यानं पळावला, त्या पुरीचा बाप लय बिघडेल होता. तो म्हणला पोऱ्या सोडील पण त्याचा बापच पिरगाळीन. त्यानं लग्नाच्याच दिवशी दोन चार क्वार्टर आणल्या आणि ती माईकवर एक जण आला, आता व्याही भेटतील. याही तापेलच होता एक. पुरीचा बाप मोकार सात आठ क्वार्टर आणल्या त्यानं ताईट. आणि पोऱ्याच्या बापाची बायपास व्हायला होती, सोळा ब्लॉकेज होती त्याला. ते हळूहळू आलो वर, हा वहीन कमी जास्त येईन माया हो. ए आणि ए आणि ते याई, आता याई यायला कशी भेटावा, याई जवळ यावा आणि फोटो काढाय पुरतं भेटावा. आता हा तापेल होता कधी, ते पोऱ्याच्या बापाची बायपास होईल. यानं असा याही आवळला जसं घासाचं वज आवळी त्या. अहो याची ब्लॉकेज मिठीच सुटानं. मग याई मेला ना पाहता काय माग, काय नवीन आणतंय कोण. आता ते गोल गुलाबजामू होते, कोणी झक मारली गुलाबजामच लांबकोळा करून दिला. काय तुमच्या बापाचं गेलं होतं, चांगला गोल होता, टपाटप म्हातारे खात होते, दिला लांबकोळा करून.
सगळी बुंदीन गुलाबजामुन सेपरेट होते. कोणी झक मारली? राजा राणी. राजा इतका राम, राणी एवढी एवढी. काय करतोय आपण आता? एक लग्नात फाशीलपणा आलाय. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, ते गेट बीट केलंय, त्याच्यावरती छत्री बित्री धरायची. तो बंगरी नवर देव बाण्या बाण्याच्या गाडीत आला. नवरी मागं दोन चार याडपाट पुरी, मोकार मेकअप, आणि त्याच्या पुढं तो बँडवाला. बाहर फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. बाहर फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. जमलं का नाही? आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाके, तर बाटलीची बुच टाका, बेवडं आहे ते. ते मरणाचं क्वाटरी बेदन त्याला का हे नाही. हा दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, इथं आहे आपण. आणि माझे गुरु निवृत्तीनाथ यांनी दिलं काय?
आज आजी संसार सुफळ झाला गे माये, आजी संसार सुफळ झाला गे माये.
आजी संसार सुफळ झाला गे माये, आजी संसार सुफळ झाला गे माये.
आजी संसार सुफळ झाला.